नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश शिंदे सर, दीपस्तंभ अकॅडमी अंतर्गत मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि नवीन या ठिकाणी पुन्हा एकदा तुमच्यासोबत नवीन टॉपिकसह या ठिकाणी आलो आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला त्रिकोण या ठिकाणी दिसतोय. तर त्रिकोण हा घटक कुठल्याही सिलेबसला म्हणजे क्लास 1 पासून ते क्लास 4 पर्यंत किंवा शालेय शिक्षणाअंतर्गत नवोदय विद्यालय असेल किंवा स्कॉलरशिप असेल, या ठिकाणी एक मार्क या टॉपिकवर प्रत्येक परीक्षेला असतो म्हणजे असतोच. तर बघा मित्रांनो, आपण एकदम सोप्या पद्धतीत या ठिकाणी याला दिलेल्या आकृतीमध्ये काय केलेलं आहे, तर आपल्याला विचारलं आहे दिलेल्या त्रिकोणामध्ये एकूण आकृत्यांची संख्या किती आहे किंवा एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, आपल्याला हे विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला पूर्णच्या पूर्ण त्रिकोण या ठिकाणी काउंट या ठिकाणी बघून करायचे नाहीये. तर आपण सहजच या ठिकाणी तुम्हाला दिसतात की त्रिकोण हा एक आहे, हा दुसरा आहे आणि हा तिसरा आहे. लगेचच आपण हा कमी संख्या असल्यामुळे लगेचच केला. मात्र या ठिकाणी आपल्याला जर याच्यापेक्षा जर पुढील उदाहरण जर थोडंसं अवघड वाटलं किंवा अवघड आलं तर तो कसा सोडवायचा आहे, तर बघा मित्रांनो, त्यालासाठी आपल्याकडे आहे ट्रिक. तर बघा हा कसा सोडवायचा आहे, तर एक एक आहे म्हणून एक नंबर, हा दुसरा आहे म्हणून दुसरा नंबर. आता मात्र यांची करायची आपल्याला बेरीज, 2 + 1 बरोबर 3. तर या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी तुमचं उत्तर या ठिकाणी निघालं. तर बघा त्याच्या पुढे जाऊन जर आपल्याला विचारलं, पुढचा उदाहरण जर या ठिकाणी आला आपल्याला, तर या ठिकाणी थोडा एक कंपार्टमेंट या ठिकाणी वाढलाय. तर पुन्हा एकदा तशाच पद्धतीनं त्याच ट्रिकनं आपल्याला सोडवायचं आहे. तर बघा 1, 2 आणि 3 यांची जर आपण बेरीज केली तर किती होते, याची बेरीज 3 + 3 6 होते. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3. बघा किती वेळात आपण हा प्रश्न सोडवला. तर बघा पुढे बघा, अजून थोडंसं याच्या पुढे जर आपल्याला असा उदाहरण आला तर तो कसा सोडवायचा आहे, तर तीच ट्रिक म्हणजे ट्रिक एकच उदाहरण चेंज, ट्रिक एकच उदाहरण चेंज. या ठिकाणी ट्रिकला अजून ट्रिक लावण्याची गरज या ठिकाणी पडता कामा नये, म्हणून ट्रिक एकच वापरायची कुठल्याही उदाहरणासाठी. बघा 1 2 3 आणि 4. आता यांची जर आपण बेरीज केली तर इथपर्यंत तुम्हाला माहितच आहे की 6 आणि पुढे जाऊन आहे 4, म्हणजे 6 अधिक 4 बरोबर किती होणार 10. तर या ठिकाणी एकूण त्रिकोणांची संख्या किती असणार आहे 10. तर बघा आता तुम्ही म्हणसाल सगळे एकाच पॅटर्नची उदाहरणं आम्हाला सांगतायत. आता बघा हा थोडासा त्याच्यापेक्षा अवघड उदाहरण आपण बघतोय. तर बघा सेम प्रोसेस तीच, 1 2 आणि 3. आता तुम्ही म्हणायचे एका त्रिकोणात दोन त्रिकोण या ठिकाणी केलेले आहेत, म्हणून एका त्रिकोणात दुसरा त्रिकोण केलाय म्हणून दुसरी बाजू, म्हणून दुसरा त्रिकोण आहे एका त्रिकोणामध्ये, म्हणून त्याला नंबर दिलाय 2. आता यांची बेरीज करूया. यांची बेरीज तर तुम्हाला माहिती आहे 6 आणि हे 2, या ठिकाणी 8. या ठिकाणी काय आलेला आहे, त्रिकोणांची संख्या या ठिकाणी 8 आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. त्याच्याही पुढे जाऊन जर आपल्याला एखादा उदाहरण अजून दुसरा विचारला, बघा एकाच कंपार्टमेंटमध्ये अजून 2 कंपार्टमेंट या ठिकाणी केलेले आहेत. तर सेम प्रोसेस आपली जी असणार आहे तीच वापरायची आहे. तर 1, 2 आणि 3. आता मात्र या ठिकाणी काय करायचं आहे, 2 आणि 3 असं करायचं आहे. तर यांची बेरीज आपल्याला माहिती आहे 6 आहे आणि हा 2 8 आणि 3 या ठिकाणी होतात 11. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे तर ती आहे 11. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला त्रिकोणांची संख्या काढायची आहे. तर नमस्कार, पुन्हा एकदा अशा नवनवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच आम्हाला कळू शकता. आणि पुन्हा एकदा दीपस्तंभ करिअर अकॅडमी अंतर्गत तुमचं सर्वांचं स्वागत करतो. Thank you.